तुमच्या नमनमध्ये एक ओवी म्हणून एक मुलगी नाचते, ती किती वर्षापासून नाचते नमनमध्ये?
हां, 5 वर्षापासून.
5 वर्षापासून.
5 वर्ष.
बघा, यांच्या नमनमध्ये एक ओवी म्हणून एक मुलगी आहे, ती या नमनमध्ये ना 5 वर्षापासून नाचते.
हा, 5 वयाच्या 5व्या वर्षापासून 6व्या वर्षापर्यंत तिनं 110 प्रयोग केले आणि तिला महानमनमध्ये बायोची भूमिका मिळाली आणि नमानाच्या वतीनं तिला तालुका पातळीवर बालकलाकार म्हणून तिची निवड झाली. ग्रामीण पोलिसांचा एपिसोड 7 खादीवर्दीची त्याच्यामध्ये तिनं भूमिका केली.
श्री गणा तू यावे आज या क्षणा.
या मंगल समयी द्यावाशीष जना, या मंगल समयी द्यावाशीष जना,
द्यावाशीष जना, पूर्ण करावी कामना.
श्री गणा तू यावे आज या क्षणा, श्री गणा तू यावे आज या क्षणा.
करावी कामना.
श्री गणा तू यावे आज या क्षणा, श्री गणा तू यावे आज या क्षणा.
रूप मनोहर तुझे मी पाहिले, मन मंदिर माझे मोहून गेले.
मन मंदिर माझे मोहून गेले, मन मंदिर माझे मोहून गेले.
गंध पुष्प दुर्वास मी चरणी वाहिले, भक्तिभावाने गणा तुला आळविले.
भक्तिभावाने गणा तुला आळविले, भक्तिभावाने गणा तुला आळविले.
मन भरून आले तुझी भक्ती करताना, मन भरून आले तुझी भक्ती करताना, तुझी भक्ती करताना देवा माझा दया गणा.
श्री गणा तू यावे आज या क्षणा, श्री गणा तू यावे आज या क्षणा.
भाद्रपद चतुर्थीला येशी तू घराला, सानखोर आनंदाने लागे नाचायला.
सानखोर आनंदाने लागे नाचायला, सानखोर आनंदाने लागे नाचायला.
अष्टकलांचा दाता म्हणतील तुझला, शुभ कार्याचा मान गणा तुला पहिला.
शुभ कार्याचा मान गणा तुला पहिला, शुभ कार्याचा मान गणा तुला पहिला.
रंगून जाती तुझी आरती गाताना, सारे रंगून जाती तुझी आरती गाताना, तुझी आरती गाताना वर द्यावे पावलाना.
श्री गणा तू यावे आज या क्षणा, श्री गणा तू यावे आज या क्षणा. या मंगल समयी द्यावा आशिष जना, या मंगल समयी द्यावा आशिष जना, द्यावा आशिष जना, पूर्ण करावी कामना. श्री गणा तू यावे आज या क्षणा, श्री गणा तू यावे आज या क्षणा.